नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, गरुडपुराण हे सनातन धर्मात महापुराण मानले जाते. यामध्ये जीवन, मृत्यू आणि मृत्यूनंतरची परिस्थिती सांगितली आहे. आपल्यापैकी बहुतेकांनी लहानपणी आपल्या वडीलधाऱ्यांकडून ऐकले असेल की चांगले कर्म केल्याने स्वर्ग मिळतो आणि वाईट कर्म केल्याने नरकात जातो. स्वर्गात मानवी आत्म्याचे स्वागत आणि सत्कार केला जातो, तर नरकात माणसाला त्याच्या वाईट कृत्याची शिक्षा भोगावी लागते. गरुड पुराणात भगवान विष्णूंचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्या संभाषणातून लोकांना जीवन जगण्याची योग्य पद्धत, सदाचार, भक्ती, वैराग्य, यज्ञ, तप इत्यादींचे महत्त्व सांगितले आहे. गरुड पुराणानुसार जेव्हा मृत्यू येतो तेव्हा आत्म्याला घेऊन जाण्यासाठी यमलोकातून दोन यमदूत येतात. षंढांचे आगमन होताच आत्मा शरीर सोडून यमलोकाला जातो. यमलोकात नेल्यानंतर यमदूत त्याला चोवीस तास तिथे ठेवतात आणि त्याने आपल्या आयुष्यात कोणती चांगली आणि वाईट कामे केली आहेत हे दाखवून देतात. यानंतर आत्म्याला त्याच घरात सोडले जाते जिथे त्याचे आयुष्य गेले होते. तेरा दिवस आत्मा आपल्या कुटुंबियांसोबत राहतो. अशीही एक धारणा आहे की ज्याने जीवनात चांगली कामे केली त्याला आयुष्यातून बाहेर पडताना फारसा त्रास होत नाही, परंतु ज्याने वाईट कृत्य केली त्याला जीवन सोडताना खूप वेदना होतात. तेरा दिवसांनी पुढचा प्रवास ठरवला जातो. गरुड पुराणानुसार तेरा दिवस पूर्ण झाल्यावर आत्म्याला पुन्हा यमलोकाच्या मार्गावर जावे लागते. यमलोकाकडे जाताना त्याला तीन वेगवेगळ्या वाटा मिळतात. तसेच पुराणानुसार जेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो आणि आत्मा शरीर सोडून प्रवास सुरू करतो तेव्हा या काळात त्याला अनुक्रमे अर्ची मार्ग, धूम मार्ग आणि उत्पत्ती मार्ग असे तीन प्रकारचे मार्ग मिळतात. हा मार्ग तेरा दिवसांनी उपलब्ध होतो, जे त्या व्यक्तीने केलेल्या कर्मानुसार असतात. अर्ची मार्ग ब्रह्मलोक आणि देवलोकाच्या प्रवासाकडे नेतो, तर धूम मार्ग पितृलोकाच्या प्रवासाकडे नेतो आणि उत्पत्ती उच्छेदन मार्ग नरकाच्या प्रवासासाठी आहे. अशा प्रकारे आत्मा वेगवेगळ्या मार्गावरून जातो. कर्मानुसार आणि यमराजाने ठरवलेल्या वेळेपर्यंत इथेच राहतो. यामध्ये अर्ची मार्ग ब्रह्मलोक श्रेष्ठ मानला जातो. जर एखाद्या व्यक्तीने आयुष्यभर कोणतेही पाप किंवा वाईट कर्म केले नसेल तर त्याला मोक्ष प्राप्त होतो. तसेच तेराव्या दिवशी ब्राह्मणांच्या भोजनाला मृत्यूभोजन असे नावही दिले जाते.
गरुड पुराणात असे सांगितले आहे, जेव्हाही कोणाचा मृत्यू होतो तेव्हा मृत व्यक्तीचा आत्मा त्याच्या कुटुंबातील सदस्यांभोवती फिरत असतो. कारण मृत्यूनंतर मृत व्यक्तीच्या आत्म्यात इतके सामर्थ्य नसते की तो मृत्यूलोक ते यमलोकाचा प्रवास ठरवतो. तुम्ही सर्वांनी पाहिलेच असेल की जेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या कुटुंबियांकडून मृताच्या आत्म्यासाठी पिंडदान केले जाते. गरुड पुराणानुसार विश्वास ठेवायचा झाल्यास मृत व्यक्तीच्या मृत्यूनंतर दहा दिवसांपर्यंत मृत आत्म्याचे विविध भाग तयार होतात आणि त्याचप्रमाणे अकराव्या आणि बाराव्या दिवशी शरीरावर मांस आणि त्वचा तयार होते. त्यानंतर तेराव्या दिवशी म्हणजेच तेराव्याला मृत व्यक्तीच्या नावाने पिंडदान केल्यावर त्याला यमलोकापर्यंत प्रवास करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते आणि मग तो आत्मा यमदूतांसह यमलोकाला निघतो. गरुड पुराणानुसार मृत आत्म्याला मृत्यूच्या जगातून यमलोकात जाण्यासाठी एक वर्ष म्हणजेच बारा महिने लागतात. त्यामुळे या तेरा दिवसात मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी केलेले पिंडदान वर्षभर मृताच्या आत्म्याला अन्न म्हणून काम करते. इतकेच नाही तर गरुड पुराणात असेही सांगितले आहे की ज्याच्या नावाने पिंडदान केले जात नाही त्याला यमदूत तेराव्या दिवशी यमलोकात ओढतात आणि अशा आत्म्याला यमलोकात खूप त्रास होतो. एखाद्या भुकेल्या जीवाला यमदूत ओढून नेल्यावर त्याच्या शरीराचे अनेक भाग सोलून जातात आणि त्या दरम्यान कुटुंबातील सदस्याने मृत व्यक्तीसाठी पिंडदान किंवा अन्नदान केले नाही तर त्याला संपूर्ण मार्गात असा त्रास सहन करावा लागतो. परंतु वर्षभरात मृत आत्म्यासाठी कोणी पिंडदान केले तर षंड लोक ते ओढणे बंद करतात, कारण पिंडदानातून आत्म्याला बळ मिळते आणि तो स्वतःच्या पायावर प्रवास करू लागतो. गरुड पुराणात पुढे सांगितले आहे की मृत आत्म्याला वर्षभर अन्न मिळावे यासाठी किमान तेरा ब्राह्मणांना भोजन देणे अनिवार्य आहे. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा.